नमस्कार दोस्तानो, राम राम. सासर पाटील आले तर बघा कसं हात बांधून निवांत बसले तर. अण्णा काय हात काय बांधले तर काय?
हात बांधाय काय झालं मग?
आ?
काय करू हात हलवू का असं नाचवू का नुसतं?
असं बसलाय असं बसलाय कुठं हापिसात बसल्या का असं?
मग- मग काय हात नाचवू काय?
आ? अहो नाचवा ना असं मोकळं नाही. हात बांधून मला वाटलं काय कोणा दबावाखाली बसलाय काय असं. ती बारकी पोरं कशी हात बांधून अशी बसती तसं बसलाय. मग बरं आहे काय?
बरं आहे, बरं आहे.
हाय का गावाला पाऊस बिऊस?
हाय हाय, बऱ्यापैकी झाला यंदा.
झालाय का?
होय.
बर बर. इकडे एक मामा आल्यात, तुम्हाला सांगतो का इकडे जाऊतो. मामा आले आता, नाग मामा इथं बघा पूनमचं मामा इथं.
हम्म.
काय मामा?
निवांत.
पाऊस आहे का नाही?
आहे की
आईला येताना राव दोन चार उसाची टिपरी तरी घेऊन यायची त्याच्या आईला बाची नवऱ्या तोंडाव हाणायला.
या की मग तिकडे खायला.
आ अहो, इथं ऊस बघाय भेटना महाल राव. तुम्ही आणा इकडून कुठे टेंभुर्णी बघता तुम्ही राव, मोठं बागायतदार तुम्ही.
हम्म
हा काय केळ बिळ आणाय जरा.
केळ आता संपली
संपली का? किती लाखाची झाली?
हा, दोन तीन लाख आहे
आयला मग का बघाय सहज सहज माणसं बोलती ती, तीन लाख सहज बोलती ती. आम्हाला इथं दहा हजार मिळणार शेतीतनं. हा?
होय की.
ऊस किती झाला?
ऊस लाखा बरा झाला.
होय, लावली म्हणा चार लाखा जुळणी.
होय.
आयला नेबार बघा हाणताय तुम्ही सुद्धा, सुट्टी नाही. मग बरं आहे का सगळं वातावरण आमच्याकडे कसं आहे काय?
चांगला आहे.
होय, चिखल नाही काय नाही.
हा हा माळवा नाही
रात्री वायच पावसात भिजत आला वाटतं.
थोडा होताशे थोडा.
थोडाशी थोडासा बे. तर मामा आल्या तर बघा, मामी ही सगळी. अग तुझं मामा म्हणजे माझं बिन मामाच झालं. हा काका, बरीच लागली तू शिकवण द्यायला काका. मामा मग बघा बाची कशी म्हणते काय. हा?
काय तर म्हणायचं.
काय तर म्हणायचं तोंडाला मामा तर म्हणायचा, काका तर म्हणायचा का नाही?
हा. काका तरी म्हणायचं. हम्म.
चाललंय तिकडे ते डाळ बीळ शिजू घातले तुम्हाला सांगतो.
हा.
तिकडं झाड कशी आहे ती काय?
एक नंबर.
होय, झाड ही नवीन लावली चक्कूची, बघितली का नाही?
बघितली बघितली.
अजून एक चार वर्षांनी बघा लय भारी वाटतंय.
होय.
हा, झाड मोठी झाली हो ना जबरदस्त.
मोठे झाल्यावर
करून त्यातला करून मोठा आल्यावर लय भारी वाटणार आहे. करून त्या कणगी महागाय बघा.
चांगला आहे.
मग काय अण्णा लेखाकडे गेलता का नाही पुण्या बिण्याला? नवीन सोना हाय, लेख हाय नवीन.
हाय ती त्यांच्या त्यांचा प्रपंच करते, माझं काय काम आहे तिथं
अहो जाऊन ये जरा राऊंड मारून.
रावण मारायचं घेतलं परत तीच येते ती माझ्याकडं.
होय, बरं आहे. चालू आहे बघा, तुम्हाला धावतो आता इकडं काय काय चालू आहे काय काय नाही तुम्हाला धावतो सगळं इकडं बघा.
काय चाललंय कोण कोण कोणा ठाव ह्यांचं आयला लय पसारा केलाय ग
पसारा केल्याशिवाय तर होत नाही.
सगळ्या दारातलं ठिकेन बिकेन ही मामी आहे बघा पूनमच्या तुम्हाला दावले लय वेळा ही मामी आहे त्या ही मामी आहे त्या ही मामी कधीच आली नाही ती आमच्या घरी बघा पहिल्यांदा आली त्या लास्तीला काय मामी काय कळना बोल ना ते तोंडच फिरवणार इकडं
त्यात काय लाजायचं तुमच्यासारखं बोला येत नाही म्हणून ती बोलत नाही त्या तुम्ही ऐकताय काय म्हणते ते बोलायला
असं आहे काय असं आहे अनु बोलते आमची अनु बोलायसाठी पळत इथे
का आणू कशी बोलती पुरण दावा
पुरणदावा लाल भडक गुळ घालून केलंय
लाल भडक हो का गुळ घालून मामी नका केलंय कसं काय मामीला लय अनुभव आहे देवाचा तुम्हाला सांगतो अनुभव आहे मामीला त्यांच्यात पण सवासणी असते ती आई होती त्यावेळेस पण बघा मामी आलत्या एकदा आलता का दोनदा हो
त्यांच्यात बी असतं ते सगळं.
एकदा
एकदा आलता बा कुठे स्वयंपाक केला आठवते का चिलारी खाली
हा एक चिलारी खाली पूनमचं लग्न झालं तेव्हा
पर दारात तर चिलारी चिल नाही ती पहिलं तुम्हाला सांगतो दगडन चिलारी लय होत्या अ, निवारा कुठला हो असं म-
होय पण आई सारखं झालंय का लाल भडक बघा पुरा बिरान घालून
आता काय आता झालंयच म्हणायचं आता
होय. आईची सर येत नाही हा?
आजी सर येत नाही किती जरी आपण आबादलो आपण अजून दहा पंधरा जणी आबादलो तरी सर येत नाही मामी खरा आहे का नाही सांगा
ती काय म्हणतय मला दावा म्हणतय
हा मग काय
शेवटी वयस्कर माणसाचा अनुभव
दावा त्याला पुरण
तुला बोलायचं तुला बोलायचं व्हिडिओ मध्ये मोठा माणूस ते मोठा माणूस
ते अनुभव असतोय आपण किती जरी केलं तरी शेवटी हीच आहे मोठं माणूस ते मोठं माणूस आहे मोठं माणूस नुसतं वाट्यावर जरी बसलं तर ही वाटा सगळा गजभरून दिसतोय आता मस्त ही दोन मामे आले त्या मामा आले अण्णा आले तर. पण हिथं घर मोठंच दिसतंय का नाही मग काय आई असती म्हणजे इदोळा कालवा करून इदोळा तुम्हाला कुठला हात लाव द्यायला बसा म्हणलं असतं माझी मी करते सुनाच ना कधी दहा वर्ष लगीन
मग काय आजी पाहिजे होत्या
त्या मामींला बोलावलं होतं एक साला त्यांनी तर आल्या नाही त्या दोघी बी दोघीला बी या म्हणत होत्या सवासणीला आडवा आलता आम्हाला
झालं बरं कधी स्वयंपाक करू दिला नाही हा लय वाट बघितली तवा एसटीनं एसटीनं पाठवून द्या म्हटलं तरी आलं नाही शेवटी काय मग पूनम
काय नाही बघा ते म्हणताय
होय काय बसले बघा घरात तिकडं का करते कोणा ठाव
हाय. चल, सोडा त्याला बाहेर खाली सोडा ते
मामी जावं लागतोय का नाही लागतोय का
लागतोय लागतोय काय वार लय हाय तुमच्याकडं
जा बाहेर जा फिरायला जा तुम्हाला घेऊ वाटतंय
वारा तर मारा नाही म्हणल्यानं वारा असणारच
तुम्ही चूर केली आहे इथं, तर कालवा उठला होता त्यांचा
चूल पलीकडे केली आहे त्याच्यावर घातली तिनं आणि आम्ही इकडे दगड मांडून प- ताईनं पूनमनं पाटची दगड होते मी झोपत आहे तोपर्यंत दगड उठाय पाळली तिकडे सगळ्या माळाने पडती ती.
ते दगड मांडली म्हणून तर शिजली आंघोळ्या करून गेलतो आम्ही तुमच्या आले का झोपलो नव्हतो
आंघोळ्या करून ती दगड उचलून आणती ती अई बघा नाद लागतोय हो देवाचा का नाही मामी नादाशिवाय काय होत नाही अहो, मामी जरा बोला घ्यावं काय बरे आहे का तब्येती बरे आहे का
मग काय चार वाजल्यापासून उठले होय बरी की तुम्ही
बरी दिसते का तब्येत तुम्हाला?
काय कसा झाला प्रवासी का मामान पाडलं कुठं नाही ना भिजला का पावसात कुठं नाही.
होय चांगलं झालं की नाही नाही पाडते ते. नाही कुठं थांबलो होतो पावसात
गारटलं होतं लय आल्या आल्या काल म्हणून म्हणलं
हा मग वारं नाही सुटलं होतं लय
गाडीवर का वारा थोड लागते का?
पण इकडे गार लागतंय हा तुमच्याकडे उ- तुमच्याकडे ओसानं केळीने ती वार अडतोय हो एवढा गोठळत नाही आमच्याकडे कसं आहे मोकळं जिकडे बघल तिकडे मोकळं जाया एक एक किलोमीटर एक एक घर या आला भारी वाटलं बरं का असं येत जावा कार्यक्रमाला आम्ही बी येऊ तुमच्या कार्यक्रमाला तुमच्या बी कार्यक्रमाला सांगत जावा आम्ही येतो हो
हा इकडं गार लागते सगळं पटांगणच आहे तुमच्या इकडं हा, वा- वारा हम्म त्याच्यामुळे वार मग काय तर. होय थांब आमच्यात आल्यावर आमच्यात आल्यावर पाच मिनिटं थांबायला नको वाटतंय सरबत पिऊस तर लगेच सरबत सुद्धा करून दिला नाही
अहो आठ दिवस हालत नाही आता अहो आठ दिवस हालत नाही तर आता तुम्ही बो
हा, आठ दिवस थांबलाय.
मी तर जेवण केलं
तुम्ही बोलावा फक्त
आव खाली सुद्धा बसना आता खाली सुद्धा
का नाही
क- काय पडलंय ते काळ डाळी नाही वाटत ती
मी जेवण केलं का नाही काय
हा,
काळी जाया
निघताय ते इतकं परत ते
चाळणीत राहत
आठ दिवस अजिबात हालत नाही मग आम्ही तुम्ही कथा झाला बाकीला म्हणताल बाया जाम तू तर जा म्हणजे पाहुणं जाते निघून
काय कटाळ्यात आली होय होय. बाकीच राहत नाही आणि काय करावं मग बाकीला
असं आहे काय बर बर
भाषांच्या माग लागलाय मामी तुमच्या कसायला तर एक दोन दिवस ठीक आहे की आठ रोज कुठलं
होय. आता चला आमच्या संग
तुम्हाला तर राहायला सवड आहे का काढून येतो सांगा की तुमच्या कार्यक्रमाला
ह्या पूनमची आणि ह्या मामीची जोडीच लागते बघा तब्येतीने शेम आहे त्या दोन्ही पण बघा
आवा आम्हाला ती अं, मामी ना बाची कोण म्हणतच नाही बहिणी बहिणी आहे ते म्हणते ती.
असं आहे व्हय. नाही आता बिरुमामाला मी
हा. त्या दोन्ही पण मामी मला मामी सोबतच नाही त्या.
असं आहे काय आता नागमामाला मी सांगतो आणि बिरुमामाला सांगतो खारी खोबरं आणा काजू बदाम रोज उठ
हा, आता तयार व्हायचे ते
तुम्ही आणलंय किती झाले तयार
मी आणून ठेवले नसतो शोला बघायला तिथं लेकरच खाती ती बरं आहे काय पाटणारे उठा येत या हा बरं आहे बघा हे असं चालू आहे बघा यांचं आता आता जाया जाय वारी मागायला आता कोण येतंय माझ्या संग काय माहित मामा
बरं आहे आम्हाला असंच बरं आहे. हा, नाही वाढवायचं आम्हाला मग काय तर.
बोला
आज काय उपवास आहे आपला मग आता काय हा, होतंय फराळायचं अण्णा काय आठ दिवस उपास म्हणजे आणणार असेल काय नाही
मग काय होय होय हम्म अण्णाला चालतंय
आवय, आवरा की देवाला जाय.
आ? होय होय आवरा उ तुमचा आवरा माझं झालं मी बसलो गाडीवर लगेच
चला आवार मीच येते तिला पोट बिघडलंय तिचं.
होय ताईचं पोट बिघडलंय बघा ताय पडली आजारी का सांगायचं आहे, एक एक माणूस असं होतंय की दवाखान्यात नेऊनच मामा मी घायला येतो या काल गोडीला सलाईन लावून आणल्या बघा गोडीला काल घालवलं हजार एक रुपये काय करायचं काल दिवसभर आमचा त्या गोडीलाच गेला तिकडं दोन तीन सलाईन लावले होत्या वातावरण बदललं का आजारी पडतील लोक हो.
दवाखाना असतोय माझं हम्म.
ही वातावरण म्हणजे काय काय ऊन पडतंय पण आबाळ पडतंय या.
आबाळ आले अजून.
ही दोन्ही मिक्सिंग झालं का माणसं आजारी पडते ती असं कंडिशन आहे या.
हम्म.
आणि लेकरं पडली का घरबार पडतंय बघा आणि याक लेकरं पडलं का सगळ्याला येतंय पहिलं असं काय नव्हतं होतं का अजिबात नव्हतं आता आम्ही शाळेत बिळत जात होतो पण अजिबात आजारी कोण पडत नव्हतं आताची पोरं नवीन शाळेत गेली का लगे व्हायरल काय तर होतंय याक पडलं का सगळं वर्ग ना वर्ग पडतोय तर दोस्ताना आता जातोय बघ आता देवाला गावात निवत बिवत म्हणजे निवत अजून टाइम आहे ती वारी बिरी मागून अं, येते ती जाऊन येतो वारी मागून आता कोण येतोय माझ्या संग काय माहित चला आता भेटू पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.
होय. नव्हतं नव्हतं. होय.